हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे वैश्याच खरं प्रेम. मी राधा, गावाकडच्या कच्च्या रस्त्यावर धावणारी, चिखलात उड्या मारणारी, आईच्या हातचं भाकरी पिठलं खाऊन तृप्त होणारी साधी मुलगी. आमचं घर छोटं होतं. मातीच्या भिंती, टाळ्यांचं छप्पर, पण त्या चार भिंतीमध्ये खूप मोठं स्वप्न जगायचं होतं मला. आई शेतात राबायची, बाबा दिवसाला मजुरी करायचे. त्यांना वाटायचं, माझी लेक शिकली तर आयुष्य सुधारेल. मी पण मनाशी ठरवलं होतं, माझं आयुष्य गावातल्या इतर बायकांसारखं नाही बनवायचं. मी शिकेन, नोकरी करेन, स्वतःचं घर घेईन. शाळेतली मी चांगली हुशार विद्यार्थी होती. शिक्षक म्हणायचे, "राधा, तू पुढं जाशील." मी उत्साहाने अभ्यास करायचे, पण घरच्या परिस्थितीने सगळं अवघड होत होतं. वह्या संपल्या की आई 2 दिवस भाकरी कमी करून पैसे काढायची. पण एक दिवस माझ्या चुलत्याने घरात पाऊल ठेवलं. तो शहरातून आला होता. छान कपडे, मोबाईल, पॉकेटमध्ये नोटा. तो म्हणाला, "राधा हुशार आहे. तिला माझ्यासोबत शहरात पाठवा. तिला नोकरी मिळवून देतो. पगार येईल, घरात पैसे येतील." आईच्या डोळ्यात चमक आली. "खरंच का रे? माझी मुलगी कमवू लागली तर बरं होईल." मी थोडी गडबडले, पण मला पण शहर बघायचं होतं. गावातलं आयुष्य किती दिवस? शेवटी मी मान्य केलं. त्या रात्री आई माझ्या केसांवरून हात फिरवत म्हणाली, "बाळा, तिथं जाऊन आपलं नाव उजळव. इथं आम्हाला पण सुख बघायला मिळेल." माझ्या डोळ्यात स्वप्न होतं, मी खरंच शहरात मोठी होईन का? शहरात पहिलंच पाऊल ठेवलं तेव्हा माझे डोळे दिपले. गावात आम्ही चिखलाच्या रस्त्यावरून चालायचो. इथे मात्र समोर उंच उंच इमारती, निऑन लाईट्स चमकत होत्या. सगळं स्वप्नासारखं भासत होतं. चुलता मला घेऊन एका चाळीत आला. "इथं तात्पुरती राहा, 2 दिवसात नोकरी लावतो," असं म्हणाला. मी मनात खुश झाले. खरंच नोकरी लागली तर आई-बाबांना पैसे पाठवता येतील. पहिल्या 2 दिवसात तो मला शहर दाखवून आणायचा. रेल्वे स्टेशन, मोठे हॉल, मंदिर, सगळं माझ्यासाठी नवीन होतं. मला वाटायचं, हे आयुष्य खरंच माझं होणार आहे?
तिसऱ्या दिवशी तो अचानक म्हणाला, "राधा, एका ठिकाणी जायचंय. तिथं लोकं येतात, काम मिळतं." मी त्याच्या मागं गेले. एका अरुंद गल्लीतून आत गेले, जिथं दिवसभरसुद्धा अंधार दाटलेला वाटत होता. लाल रंगाच्या बल्बांनी उजळलेल्या खिडक्या, दारावर उभ्या बायका, वेगवेगळ्या कपड्यात, विचित्र नजर टाकत. माझ्या पोटात धस्स झालं. "काका, हे काय ठिकाण आहे?" तो हसला. माझा हात घट्ट पकडत म्हणाला, "हीच तुझी नोकरी. आतापासून इथंच राहायचं." माझ्या अंगावर शहारे आले. "नको, मी हे करणार नाही. मला शिकायचंय, नोकरी करायचीय." तो रागाने म्हणाला, "इथे आलेल्या मुलींना परत जायचा रस्ता नसतो. आईला पैसे पाठवायचेत ना? मग तोंड बंद कर आणि ऐक." त्या क्षणी मला समजलं, मी फसले. जगायला शहरात आली, पण इथं जगणं म्हणजे माझ्यासाठी खूप कठीण होतं. त्या रात्री पहिल्यांदा मी रडले. आयुष्याची स्वप्नं डोळ्यांसमोर चुरगळली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी अजूनही चक्काचूर मनाने जागी झाले. कालचं सगळं स्वप्नासारखं वाटत होतं, पण हकीकत इतकी कडू होती की अंगातली ताकदच मेली होती. माझा चुलता मला एका खोलीत सोडून गेला होता. खोलीत मातीचा वास, स्वस्त सुगंधाचं गंध पाणी आणि भिंतीवरच्या रंगीत कॅलेंडरशिवाय काहीच नव्हतं. खिडकीतून येणारा प्रकाशसुद्धा जणू कैद झाल्यासारखा. दरवाजावर टकटक झाली. समोर एक बाई उभी होती. अंगभर साडी, चेहऱ्यावर गडद मेकअप. ती म्हणाली, "नाव काय तुझं?" मी घाबरत घाबरत उत्तर दिलं, "राधा." ती हसली, "इथं कोणी खरं नाव सांगत नाही गं. आतापासून तू राणी आहेस. सगळ्यांना तसंच सांगायचं." माझ्या घशात काटा अडकला. मी विरोध केला, "मला नकोय हे नाव, मला नकोय हे सगळं." ती माझ्या खांद्यावर हात ठेवत थोड्या मायेने म्हणाली, "आपण सगळ्या असंच बोलत आलोय सुरुवातीला. पण इथं रडून काही मिळत नाही. जगायचं असेल तर हसावं लागतं, स्वतःला विकावं लागतं." त्या क्षणी मला वाटलं, माझं आयुष्य आता माझं राहिलंच नाही. संध्याकाळ झाली. बाहेर गल्लीत लाईट्स लागले. ढोल, ताशे, सिनेमाची गाणी वाजू लागली. माणसांच्या पावलांचा आवाज वाढू लागला. दारं उघडली, बायका सजून बसल्या. माझं मन धडधडू लागलं. पहिल्यांदा एक माणूस आत आला. डोळ्यांत विचित्र भूक, चेहऱ्यावर हसू. मी मागं सरकले. पण तीच बाई पुन्हा म्हणाली, "राणी, आता पाऊल पुढं टाकायचं. हाच तुझा पहिला दिवस." मी पाय गोठल्यासारखी थरथरत उभी राहिले. आतून किंचाळत होते, आई, वाचव मला. पण बाहेरून गप्प.
त्या रात्रीचं जे झालं, त्यानंतर माझं बालपण, निरागसपण, सगळी स्वप्नं, सगळं संपलं. दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली, पण माझ्या मनात अजूनही कालचं भय होतं. खोलीत बसून मी बाहेर पाहिलं. गल्लीतल्या बायका आधीच तयार होऊन बसल्या होत्या. काहींनी मेकअपला हात लावला, काही तोंडावर नकली हसू सजवलं. सगळं दृश्य जणू एखाद्या खेळासारखं वाटत होतं, पण माझ्यासाठी ते वास्तव होतं. तीच बाई, जी मला राणी म्हणत होती, म्हणाली, "उठ राणी, आजपासून शिकायला लागेल. सगळ्यांना आपल्या कामात पारंगत व्हायचं आहे." मी हळूहळू उभी राहिली. शरीर जड वाटत होतं, मन भयंकर अस्वस्थ. पण तिच्या कठोर नजरेसमोर विरोध करणे कठीण होतं. तिच्या आजूबाजूला इतर बायका हसत होत्या. मला डोळ्यातून ओळखत होत्या, पण कुणीच मदत केली नाही. पहिला धडा सुरू झाला. कसे ग्राहकांना आकर्षित करायचं, कसे हसू ठेवून मन जिंकायचं. मी मनाशी विचार करत होते, हे सगळं खरं असू शकतं का? माझ्या हातातली ही सत्ता का गमावली? सगळ्या बायका रोज या तंत्रांचा सराव करायच्या. काहींना चांगलं जमत होतं, काहींना थोडं, तर काहींना अजिबातच नाही. पहिल्या आठवड्यात मी इतकी थकले की रात्रभर रडत राहिले. शरीरावर हात ठेवला की अंगावर थरथराट येत होता. परंतु त्या बाईने एकदा हसून म्हणाले, "राणी, जेव्हा तू स्वीकारशील की हेच माझं आयुष्य आहे, तेव्हा तुला ताकद मिळेल. आतापर्यंत तू फक्त घाबरत होतीस." त्या रात्री मी झोपले, पण मनातली भीती अजूनही नव्हती निघालेली. मी स्वतःला सांभाळण्याचा निर्णय घेतला. तरीही मी टिकून राहणार आहे. कुणाच्याही हातात आपला आत्मा देणार नाही. त्यानंतरचे काही दिवस गल्लीतल्या बायका आणि रोजच्या सरावात गेले. मी हळूहळू लक्षात घेतले, इथलं आयुष्य कठीण, पण जर मी शिकले तर स्वतःचं मन सामोरं आणता येईल. गल्लीतल्या एका संध्याकाळी जेव्हा मी थकून बसले होते, तेव्हा खोलीत अचानक एक वेगळा आवाज आला. "तुम्ही राधा ना?" मी उभी राहून पाहिले. समोर एक साध्या कपड्यातला, साध्या चेहऱ्याचा तरुण उभा होता. त्याचे डोळे अगदी वेगळे, हळवे पण खोल अर्थ असलेले. मी थोडी घाबरलेली, पण तो हसला. "मी अमोल. मला फक्त तुमच्याशी बोलायचं आहे, काही विचारायचं आहे." मी मनातल्या मनात म्हणाले, आणखी एक अजनबी. पण कसं इतकं शांत वाटतंय त्याच्याशी. मी सावधपणे म्हणाले, "माझ्या आयुष्याबद्दल तुला काय माहीत?" तो हसला.
माझ्यासाठी तुम्ही फक्त राधा आहात. गल्लीतली मुलगी किंवा राणी नाही, फक्त राधा. त्या रात्री मी त्याच्यासमोर बसून खूप बोलले. माझं भय, माझं दुःख, माझं घर, माझे आई-बाबा, स्वप्न आणि अपयश. तो फक्त ऐकत होता. कोणतीही टीप नाही, कोणताही दबाव नाही. मी पहिल्यांदा स्वतःला माणूस म्हणून अनुभवलं. अमोल रोज येऊ लागला. तो चहा घेऊन येई, पुस्तकं देई आणि काही दिवसांनी माझ्या मनाला थोडं हलकं वाटू लागलं. माझ्या बोलण्यात विश्वास होता, मनाच्या खोलवरचा स्पर्श होता. एक दिवस मी विचारलं, माझ्यावर खरंच प्रेम आहे का की फक्त दया आहे? तो शांतपणे म्हणाला, राधा, प्रेम दयेवर नाही असत. प्रेम म्हणजे तुला तुझ्या अंधारातून बाहेर काढायची ताकद. आणि ती ताकद मला फक्त तुझ्यासाठी वापरायची आहे. त्या क्षणी माझ्या मनात एक नवीन उष्णता आली. पहिल्यांदाच माझ्या अंतःकरणाला प्रेमाचा स्पर्श जाणवला. मी हळूहळू समजून घेऊ लागले, अमोल माझ्यासाठी फक्त आधार नाही, तर आशेचा किरण आहे. अमोल रोज येऊ लागल्यावर गल्लीतल्या काही लोकांची चिडचिड वाढू लागली. दलाल, ज्यांनी मला इथे आणलं होतं, ते पाहून तोंडाला हसू आणून म्हणत होते, ही मुलगी आमची मालमत्ता आहे. कुणीही बाहेरून येऊन तिला भेटू शकत नाही. मी घाबरले, पण अमोल हळू हसला, त्यांना काय, मला काही फरक पडत नाही. माझ्यासाठी तू फक्त राधा आहेस, गल्लीतली नाही. काही दिवसांनी दलालांनी मला धमकी दिली, जर तू आमच्या आदेशांना नाकारलं तर तुझं आयुष्य गल्लीतच संपेल. मी आतून थरथरले. मी त्याला ओझं ठरणार नाही ना? मनात विचार उठला. पण अमोल माझ्या बाजूला होता. तो म्हणाला, राधा, मी तुला इथून बाहेर काढणारच. तू घाबरू नकोस. त्या दिवशी मी शिकले, प्रेम म्हणजे फक्त हसू किंवा गोड बोलणं नाही. प्रेम म्हणजे एकमेकांसाठी लढणं. अमोलने दुसऱ्या दिवशी NGO लोकांशी संपर्क केला आणि पोलिसांना देखील माहिती दिली. आम्ही गल्लीतून बाहेर पडण्यासाठी तयारी करू लागलो. तरीही मी जाणत होते की विरोध अजूनही सुरू राहणार आहे. गल्लीतली सावली, भीती आणि त्या लोकांचा दबाव, हे सगळं एका क्षणी संपणार नाही. पण अमोल सोबत असल्याने मनाला शांती मिळत होती. त्या रात्री मी पहिल्यांदा मनाशी ठरवलं, जे काही होईल, मी टिकून राहणार आहे. स्वतःसाठी आणि त्याच्यासाठी.
अमोलच्या मदतीने आणि एनजीओच्या पाठिंब्याने गल्लीतली कारवाई सुरू झाली. पोलिसांनी दलाल आणि त्यांच्या लोकांवर कारवाई केली. काही दिवसांनी शेवटी मी गल्लीतून बाहेर पडले. पहिल्यांदाच श्वास घेतल्यावर मनाला हलकं वाटलं. सगळं भीतीने भरलेलं आयुष्य मागे राहिलं आणि डोळ्यांसमोर एक नवीन सुरुवात उभी राहिली. आम्ही एका लहान, स्वच्छ घरात राहायला सुरुवात केली. मी शिवणकाम शिकू लागले, दुकानात काम केले. इतर बायका अजूनही आठवणींच्या जाळ्यात अडकल्या होत्या, पण माझं मन शांत होतं. शेवटी मी समजले, सगळ्या गोष्टींचा शेवट स्वसंवेदनशीलतेने आणि चिकाटीने करता येतो. अमोलही रोज सोबत असायचा. तो म्हणायचा, "राधा, तू फक्त स्वतःसाठी जगलीस, आता तुझं जीवन तुझ्या हातात आहे." त्या काळात समाजाची काही टीका आली तर मला फरक पडत नव्हता. कारण मला माहीत होतं, मी माझ्या आयुष्याचा निर्णय स्वतः घेतला आहे. त्या दिवसापासून माझ्या आयुष्यात नवी आशा आणि नवा आत्मविश्वास निर्माण झाला. गल्लीतली सावली मागे राहिली, पण त्याचे स्मरण कायम राहील. ज्या अंधारातून मी बाहेर पडले, त्यातूनच मी मजबूत झाले. नव्या सुरुवातीचा आनंद जरी होत असला तरी मनात अजूनही भूतकाळाची सावली होती. गल्लीतले दिवस, भीती आणि त्या लोकांचा दबाव सगळं अजूनही आठवत होतं. एका संध्याकाळी दुकानात काम करत असताना एक जुना ग्राहक आला. त्याचा चेहरा ओळखीचा, पण आता तो वेगळ्या, भीती निर्माण करणाऱ्या नजरेत होता. तो हसत म्हणाला, "राधा, आठवतं का आपण आधी कसं भेटलो होतो?" माझ्या पायाखाली धुकं जडलं. अजूनही त्याची नजर भूतकाळातली होती. मी शांतपणे म्हणाले, "मला माझं आयुष्य पुढे चालवायचं आहे, मागच्या गोष्टी विसरून." पण तो धमक्या देत म्हणाला, "तुझा भूतकाळ तुला कधीही सोडणार नाही. तू जसे बाहेर पडलीस तसंच हळूहळू सगळं उजेडात आणलं जाईल." अमोल लगेच समोर आला. तो म्हणाला, "राधा, तू घाबरू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. कोणत्याही भीतीला सामोरं जाऊ." त्या क्षणी मला समजलं, प्रेम म्हणजे फक्त गोड बोलणे नाही, संकटात साथ देणं आहे. अमोलच्या पाठिंब्याने मी धैर्याने तोंड दिलं. जुना ग्राहक सुसाट निघून गेला. पण मी जाणले.
भूतकाळाची सावली मागे राहिली नाही तरी त्यावर मात करता येते. त्या रात्री मी मनात ठरवले, आता माझा भूतकाळ फक्त आठवणींपर्यंत मर्यादित राहील. त्याला माझ्या जीवनावर ताबा मिळणार नाही. अमोलसोबत नवीन जीवन सुरू झाले, पण भूतकाळाने अजूनही मनाला थोडं थकवलं होतं. गल्लीतल्या आठवणी, जुन्या धमक्या आणि जुन्या ग्राहकांचा येणारा भीतीदायक चेहरा, हे सगळं अजूनही हळूहळू माझ्या मनावर दबाव आणत होतं. एक दिवस अमोल आणि मी बाजारातून परत येत होतो. रस्त्याच्या वळणावर अचानक काही लोक उभे राहिले. त्यांच्यातच तो जुना ग्राहक होता. तो माझ्याकडे पाहून हसत होता. माझ्या हृदयात धडधड वाढली. अमोलने माझा हात घट्ट पकडला आणि म्हणाला, "राधा, आता तू घाबरू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. कोणताही सामना करायला तयार आहे." आम्ही दोघेही जुळून, संयमाने आणि धैर्याने त्या लोकांना सामोरं गेलो. अमोलने पोलिसांना बोलावलं आणि त्या जुन्या ग्राहकाला आणि त्याच्या साथीदारांना अटक झाली. त्या क्षणी मला जाणवलं, संकट कितीही मोठं असलं तरी जर तुमच्यासोबत योग्य माणूस असेल तर काहीही थांबवू शकत नाही. सगळा भूतकाळ मागे ठेवून आम्ही नवीन जीवनाची सुरुवात केली. आता माझ्यासाठी गल्लीतले अंधार, भीती आणि सावल्या फक्त आठवणी बनून राहिल्या.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.